जय आदिवासी. तर आज आम्ही येवला तालुका ह्या ठिकाणी आपल्या तहसील ह्या ठिकाणी आज आमचे सर्व आम्ही ह्या ठिकाणी आज शबरी माता संघटनेचे सर्व कार्यकर्ते, आज आमचे सचिव शरदभाऊ पवार, आज आपले येवला तालुके अध्यक्ष आपले ह्याचं नाव काय? रेवनाथ भाऊ, आज बाळूभाऊ आहेत, आमचे लोखंडे साहेब, हे दोन्ही लोखंडेच आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी ह्या ठिकाणी यासाठी उभे. आम्ही आज या ठिकाणी बैठक घेतली की आज जिल्हा परिषद व पंचायत समितीला ग्रामपंचायत असेल का की आमचं हक्काचं म्हणजे कोणचं की आतापर्यंत आमच्या लोकांना राशन कार्ड, जातीचे दाखल्याचेच प्रश्न जे असतात तेच अजूनपर्यंत काही सॉल्व्ह झाले नसल्यामुळं, कुठल्याही गोष्टी असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी त्यासाठी बैठक घेतलेली आहे. तर त्याच्यातनं आम्ही काही युवा मुलं निवडणार आहोत आणि त्याच्यावर आम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये आता आम्ही त्यासाठी आता आमदारकी झाली तर यंदा खूप काही आदिवासी मुलं जे आहेत ते आमदारकी खूप जण लढलेले आहेत आणि आम्ही त्याच्यामुळं असं ठरवलं की जिल्हा परिषदला बी आपण सर्वजण त्या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी आम्ही लढणार आहोत. तर त्याच्यासाठी शरद पवार तुम्ही बी बोला.